भाजे लेणी महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यात मावळ तालुक्यातील भाजे गावाजवळील डोंगरातील प्राचीन हिंदू आणि बौद्ध लेणी आहेत. यामध्ये बौद्ध स्तूप आणि त्याचप्रमाणे यक्ष, गंधर्व, इंद्र व सूर्याची शिल्पे आहेत. गावाजवळ चारशे फूट उंचीवर ही लेणी आहेत. येथील चैत्यगृह महत्त्वपूर्ण आहे. त्याच्या बाजूला भिक्खूंना राहण्यासाठी असलेल्या खोल्या आढळतात. या लेण्यांना सव्वीस मे इसवी सन एकोणीसशे नऊ मध्ये महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. हा लेण्यांचा समूह सुमारे इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकातील असावा. या भाजे लेण्यांमध्ये एकूण बावीस लेणी आढळतात. त्यात एक चैत्यगृह व एकवीस विहार आहेत. या लेणी महाराष्ट्र राज्याला या लेण्यांमुळे खूप पर्यटक या ठिकाणी येतात. येथे रोज एक लाख ते दोन लाख पर्यटक येतात. भारतीय पुरातत्व सर्वेक्षणद्वारे अधिसूचना क्रमांक चोवीसशे सात ए याद्वारे हे लेणे महत्वाचे राष्ट्रीय संरक्षित स्मारक आहे आणि महाराष्ट्रातील हे जे काही भाजे लेणे आहे ते बौद्ध हिनयान पंथाचे आहे. आता या लेण्यासंबंधीची आणखीन माहिती आपण घेणार आहोत. येथे चैत्य गवाक्षांच्या माळा आहेत. त्यांना लागून कोरीव असे सज्जे बनवलेले आहेत. यातील काही सज्जांवर कोरीव कामातून जाळी आणि पडद्याचा भास निर्माण केलेला आहे. वेदिका पट्टीवर नक्षीदार कोरीव काम आहे. दगडात कोरून काढलेल्या कड्या आहेत. या ठिकाणी गवाक्षातून युगुले कोरलेली दिसून येतात. तसेच येथे एक यक्षिणी कोरलेली आहे. या यक्षिणीच्या हातामध्ये धरलेले झाड आजही स्पष्ट दिसते. कातळामध्ये एक चैत्य कमान कोरलेली आहे. या कमानीला एकूण एकशे बहात्तर छिद्रे पाडलेली आहेत. येथील चैत्य सुमारे सतरा मीटर लांब, आठ मीटर रुंद आणि तितकेच मीटर उंच आहे. त्यात सत्तावीस अष्टकोनी खांब आणि मधोमध स्तूप आहे. या खांबावर कमळ, चक्र अशी चिन्हेही कोरलेली आहेत. एका ठिकाणी एक खुंटी आणि तिला अडकवलेला फुलांचा हार कोरलेला आहे. समोर आपल्याला हे चैत्यगृह दिसत आहे आणि हे चैत्य सुमारे सतरा मीटर लांब, आठ मीटर रुंद आणि तितकेच मीटर उंच आहे. त्यात सत्तावीस अष्टकोनी खांब आणि मधोमध स्तूप आहे. या खांबांवर कमळ, चक्र अशी चिन्हेही कोरलेली आहेत. एका ठिकाणी एक खुंटी आणि तिला अडकवलेला फुलांचा हार कोरलेला आहे.
हे जर लेणं आपण पाहिलं तर कशा प्रकारे त्या काळामध्ये कुठलेही आधुनिक साधन नसताना या कलाकारांनी, या बौद्ध भिक्खूंनी कशा प्रकारे ही लेणी खोदलेली असतील, कोरलेली असतील हे पाहून आपल्याला आश्चर्य वाटतं. एका दगडामध्ये खोदलेली कोरलेली ही लेणी या ठिकाणी आपल्याला पाहता येतात. स्तूपा पाठीमागील खांबावर बुद्धांची पुसटशी चित्रे दिसून येतात, तर चैत्य स्तूपासमोरील जमिनीवर सारीपाट कोरलेला आढळतो. चैत्यगृहाला लाकडी तुळ्यांचे छत आहे, म्हणजे या चैत्यगृहाच्या वरच्या बाजूला त्या ठिकाणी लाकडी तुळ्यांचे छत आहे आणि या तुळ्यांवरील ब्राह्मी लिपीतील लेख आहेत. लाकडी वास्तुकलेच्या संकेतासाठी हे चैत्यगृह अतिशय उल्लेखनीय असंच आहे. आता इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकामध्ये भाजेलेणी कोरण्यास सुरुवात झाली असे मानले जाते. त्यानंतर आठशे वर्ष म्हणजे इसवी सन सहाव्या शतकापर्यंत लेणी निर्मितीची प्रक्रिया सुरू होती. म्हणजे आपल्याला असं वाटतं की लेणी कमी काळामध्ये झाली असेल, परंतु जवळपास आठशे वर्षे लेण्यांचं काम चालू होतं. आणि या चैत्याच्या वरच्या बाजूला त्या ठिकाणी आपल्याला लाकडी तुळ्या देखील दिसतात. जनतेच्या दानातून येथील विहार उभे राहिले आहेत व त्यांच्या दानाचे लेख तेथे दिसून येतात. चैत्यगृहाच्या दक्षिण दिशेस स्वच्छ पाण्याचा स्रोत आहे. या ठिकाणी काही आपल्याला विहार दिसतात. या ठिकाणी बौद्ध भिक्खू हे राहत असावे आणि त्यांनाच विहार असं म्हणतात. तर या ठिकाणी सूर्य लेणे नावाचे एक लेणे प्रसिद्ध आहे. या लेण्यामध्ये पौराणिक प्रसंगांचे पट, सालंकृत शस्त्रधारी द्वारपाल, वन्य प्राण्यांचे थर आणि चैत्यस्तूपांचे नक्षीकाम कोरलेले आहेत. यात सूर्य आणि इंद्राचा मानला जाणारा देखावा आहे. या पहिल्या शिल्पामध्ये चार घोड्यांच्या रथावर स्वार होऊन चालला आहे, यालाच सूर्य लेणे असे म्हणतात. या भाजे लेण्यामध्ये भारतीय संगीत कलेसंदर्भातही लेणे अतिशय महत्वाचे आहे, कारण येथे कोरलेल्या चित्रामध्ये एक तबला वाजवणारी स्त्री दिसते आणि याशिवाय एक नर्तकी नृत्य करताना देखील इथे दिसत आहे. या कोरीव कामाने तबला हे वाद्य निश्चितपणे भारतात निर्माण झाले व किमान दोन हजार वर्षांपासून वापरामध्ये आहे हे या ठिकाणी सिद्ध होते. तसेच भारतीय नृत्य परंपरा ही किमान दोन हजार वर्षांपूर्वीची आहे हे देखील या लेण्यामधील काही प्रसंग आहेत. नंतरच्या काळामध्ये जेव्हा सुलतानशाही, मुघलशाही आली, त्यांनी या लेण्यांच्या त्या ठिकाणी काही अशा प्रकारचं विद्रुपीकरण करण्याचं काम केलं आणि ज्या लोकांना कलेतील सौंदर्य कळत नाही त्या लोकांच्या विषयी कितीही आपण त्या ठिकाणी निषेध करू तेवढाच थोडा आहे. हे भाजे लेणे खरोखरच पाहण्यासारखे.